रणजीत कासले याचे तर खरं आता धनंजय मुंडे यांनी आभार मानले पाहिजे. धनंजय मुंडे हे नेते आता भारतीय जनता पार्टीमध्ये जातील, त्या वॉशिंग मशीनमध्ये जाऊन क्लीन होतील असं वक्तव्य कासले यांनी केलेलं आहे. आता खरंच गरज आहे धनंजय मुंडे हे राजकीय सामाजिक दृष्ट्या म्हणजे सगळ्या वैयक्तिक पातळीवर हे खूप अडचणीत आलेले आहे. अशा वेळेला त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राजकीय दृष्ट्या तरी काही आधार देतील का असा प्रश्न आहे. अर्थात त्याचं उत्तर आहे की ते कदापिही असं वॉशिंग मशीन मध्ये आहे भारतीय जनता पार्टीच्या धनंजय मुंडे यांना सध्या तरी घेणार नाही. पुढचं अजून काही सांगता येत नाही, राजकारणात काही होऊ शकतं. कारण की हा जलदगती न्यायालयाचा निकाल काय लागतो, वाल्मिक कराडचं काय होतं वगैरे वगैरे, याला खूप मोठा वेळ लागणार आहे. म्हणायला ते जलदगती आहे, पूर्ण सुप्रीम कोर्टापर्यंत हे सगळं चालणार आहे. अशा परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे हे तसे जिगरबाज आहेत आणि ती जिगरबाज खेळी कोणत्याही संकटामध्ये डगमगून न जाता आपल्याला पुन्हा उभं राहायचं आहे या निर्धाराने ते आता परळीमध्ये कामाला लागलेले आहेत. आणि अजित पवारांनी धनंजय मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन सातत्याने कसं होत राहील यासाठी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोर कमिटीमध्ये देखील त्यांना घेतलेलं आहे. आणि मग ज्या ज्या वेळेला धनंजय मुंडे कार्यक्रमाला उपस्थित आवर्जून नसतात त्यावेळेला अजित पवार हे स्वतः खुलासा करत असतात की मला कॉल आला होता धनंजयचा, मग त्यांनी सांगितलं आजारी आहे, मग काय ते काही कारणाने येऊ शकणार नाही वगैरे वगैरे, ते स्वतः अजित पवार सांगतात. कारण की धनंजय मुंडे यांचं जे काही राजकीय कर्तृत्व आहे आणि त्या कर्तृत्वाचा फायदा आपल्याला अनेक प्रकारे झालेला आहे. देवेंद्र फडणवीस यांना देखील तो माहिती आहे आणि अजित पवार यांना देखील माहिती. आणि त्याच संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, हे न घडणाऱ्या राजकीय घडामोडीविषयीचं बोलणं आहे. ते यासाठी महत्वाचं आहे कारण रणजीत कासले जे बोललेले आहेत, जे व्हिडिओ त्यांनी टाकलेले आहेत, मग आता ते थोडेसे जरा नशा करणारे आहेत वगैरे वगैरे, विश्वासार्ह नाही हे म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करणं हे निदान धनंजय मुंडे यांना तरी परवडणारं नाहीये. आता मात्र कासले यांनी की बुवा मी व्यवस्थेचा बळी ठरतोय, व्यवस्थेविरुद्ध मी किती काळ लढू शकतोय, मला आता मी शरण जाणार आहे beed पोलिसांना वगैरे वगैरे, त्यांनी ते सगळं सांगितलेलं.
आणि तसं काही प्रमाणात ते सत्य देखील आहे. व्यवस्थेविरुद्ध एखादा, मग तो दोषी आहे की निर्दोषी आहे, तो व्यसनी आहे की कसा आहे, हा भाग सोडून द्या, परंतु इतकं लढणं आणि एकला चलो रे हा लढा फार काळ सध्या तरी कुणी देऊ शकत नाही. आणि मग आता धनंजय मुंडे यांचा प्रश्न राहतो. आता धनंजय मुंडे यांना अनेक प्रकारची मानहानी सहन करावी लागलेली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार, धनंजय मुंडे यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या विरुद्ध जाणीवपूर्वक मीडिया ट्रायल चालवली गेलेली आहे. वास्तवामध्ये काय, या प्रसार माध्यमांना सगळ्या प्रकारच्या सोशल मीडिया असेल, मेन स्ट्रीम मधले सगळे असतील, या सगळ्यांना खाद्य कुणी पुरवलेलं आहे? घटना जी गंभीर झालेली आहे त्या घटनेमध्ये जे थेट आरोपी आहेत, वाल्मिक कराड पासून तर ते सगळे प्रतीक घुलेपर्यंत, जयराम चाटे, अमुक धमुक सगळे, आणि जो फरार जो आहे कृष्णा आंधळे तिथपर्यंत, आणि हे सगळे अवतीभोवती कुणाच्या होते? धनंजय मुंडे यांचे होते. बरं, धनंजय मुंडे यांनी कधी नाकारलाय का? ते अजिबात नाकारलेलं नाही. ते माझ्या जवळचे आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु आता ते मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे वगैरे ते सगळं ते बोलतात आहे. मग आता कृष्णा आंधळे हा तर ज्याच्यावर 307चा गुन्हा दाखल होता आहे आधीचा, म्हणजे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या आधी देखील त्याच्यावर तो गुन्हा दाखल आहे आणि तो फरार आहे. तो फरार असताना तो राजरोसपणे सगळीकडे तो दिसत होता beed जिल्ह्यामध्ये, तरी त्याला पोलिसांनी का पकडलं नाही? कारण की आशीर्वाद कोणाचे? वाल्मिक कराडचे आशीर्वाद. वाल्मिक कराडला कोणाचे आशीर्वाद? धनंजय मुंडे यांचे आशीर्वाद. त्यामुळे हे घडलेलं. मग आता हे सगळं राजकीय जे क्षेत्र आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पुरतं बोलायला गेलं म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, त्याच्यामध्ये किती लोकांची चौकशी झाली, कसं झालं, विष्णू चाटे कोण, लाडकी बहीणचा तो अध्यक्ष प्रमुख वाल्मिक कराड, हे सगळं आहे. आणि धनंजय मुंडे आता यांची काय झालेले, यांच्यावरचं जे काही राजकीय संकट आहे ते अतिशय गहिरं असं संकट आहे. एक तर मंत्रीपद मिळालेलं मंत्रीपद ते त्यांना परत करावं लागलेलं आहे, साभार परत करावं लागलेलं आहे. कारण काय की हे प्रकरण घडलं, हे प्रकरण जर घडलं नसतं म्हणजे ही जी ज्या पद्धतीने क्रूर हत्या झाली आणि maharashtra च्या जनमानसामध्ये तीव्र उद्वेग निर्माण झाला, तो जर म्हणजे तशी ती घटना झाली नसती, तसा उद्वेग नसता तर काय, जसे अनेक खून पडलेले आहेत, अनेकांना गायब केलेलं आहे. हे भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस यांच्यासह अनेकांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण काही नवीन बोलतो अशातला काही भाग नाही, हे झालेलं आहे. मग हे कुणाच्या आशीर्वादाने झालेलं आहे? वाल्मिक कराडच्या कर्तृत्वामुळे झालेलं आहे. वाल्मिक कराडला एवढी सगळी मोकळीक दिली कोणी? ती धनंजय मुंडे यांनी दिली. हे सगळं जो डाग आहे. आणि मग आता तर तुम्ही जर राजीनामा दिला नाही तर मला राज्यपालांना सांगावं लागेल, तुम्हाला बडतर्फ करावं लागेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. बरं, आता फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, म्हणजे स्वतः मुख्यमंत्री काय की त्यांच्या त्या सागर बंगल्यातून बाहेर पडले, त्यांनी देवगिरी बंगला गाठला अजित पवारांचा, तिथे ह्या सगळ्या नेत्यांना बोलवलं होतं, त्यांना सांगितलं की आता बघा ते ज्या पद्धतीने बाहेर आलेलं आहे सगळं व्हिडिओ वगैरे हे सगळं, तर आता तरी तुम्ही राजीनामा द्या. मग तो राजीनामा झाला. आता अशा परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे यांना भाजपमध्ये घेण्याचं धाडस हे देवेंद्र फडणवीस करतील का? तर अजिबात. आता धनंजय मुंडे भाजयुमोचे ज्यावेळेला प्रदेशाध्यक्ष होते आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस, ज्यावेळेला स्वर्गीय प्रमोद महाजन, स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे, त्याच्यानंतर गंगाधर पंत फडणवीस स्वर्गीय, हे सगळे जे लोक कार्यरत होते त्या काळामध्ये हे जे तरुण वयातले हे सगळे धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांची ती त्यावेळेला गाढ मैत्री झालेली. बरं, ती गाढ मैत्री इतकी की ती मैत्री म्हणजे करुणा मुंडे यांना इंदोरला जाणं येणं ते सोयीचं ठरावं म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी सहकार्य केलेलं आहे. असा आरोप कुणी केलेला आहे? त्या तृप्ती देसाई यांनी, त्यांनी अनेकदा ते सांगितलेलं आहे. मग असा हा मित्र आहे, वैयक्तिकदृष्ट्याही मित्र आहे, राजकारणातलाही मित्र आहे, विचार चांगले जोडलेले आहेत. म्हणजे ज्या वेळेला आता हा जो परवाचा जो निकाल आला विधानसभेचा, 1,42,000 मतांनी निवडून आले आणि मग ते सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेले धनंजय मुंडे, आणि मग त्यांनी ते एकमेकांना जी विजयाची जी मिठी मिठी मारले त्यावेळेला देवेंद्र फडणवीस ही म्हटले की किती मतं मिळवावे, त्या पेट्या फुटून बाहेर पडल्या, इतके मतं तुम्ही मिळवेल. आता त्या पेट्या फुटण्याचा प्रश्न नव्हता, त्या कशा प्रकारे फुटलेल्या आहेत ते सगळ्यांना EVM machine माहिती, पण ते बोलण्याचा एक भाग असतो, तर त्यांनी ते बोललेलं आहे ते. म्हणजे अशा मग आता ajitpawar घ्या किंवा बाकीचे कुणी घ्या, हसन मुश्रीफ घ्या, छगन भुजबळ घ्या, अमुक घ्या, तर आता छगन भुजबळ मंत्री नाही तो भाग वेगळा, परंतु हे सगळे जे मंत्री एकदम स्वच्छ धुतले गेले एकदम.
70,000 कोटींचा घोटाळा, मग देवेंद्र फडणवीस यांनी मोर्चा काढणं, बैलगाडीभर पुरावे घेऊन वगैरे, ते सगळं maharashtraने पाहिलेलं आहे. आणि maharashtraने जे अलीकडे जे पाहिलेलं आहे, भोपाळमध्ये बोलत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तर काय लोकसभा निवडणुकीच्या आसपास तर जाहीर वक्तव्य केलं होतं, ये नॅशनल करप्ट पार्टी आहे, मग यांना शुद्ध केलं. मग ajitpawar यांच्यासह सगळ्यांना शुद्ध केलं, अगदी तिजोऱ्याच्या चाव्याच हातामध्ये ठेवल्या. तिथे धनंजय मुंडेंना शुद्ध करणं काय गोष्ट. बरं, आता भारतीय जनता पार्टीचे पुन्हा सुद्धा आमदार, धसकट आमदार सुरेश धस, आणि ज्यांचे प्रश्न सगळे धसाच लावणार असं जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात, त्या सुरेश धसांनी असं सांगितलेलं होतं की मी आता ईडीकडे जाणार आहे. वाल्मिक कराडची संपत्ती, धनंजय मुंडेंची भागीदारी याच्या संदर्भात मी काय करणार आहे, ईडीकडे जाणार आहे. मग आता ईडीकडे ते धाव घेण्याच्या आधीच आपण जर भारतीय जनता पार्टीमध्ये गेलो आणि त्या कासलेचं म्हणणं खरं ठरलं आणि तर काय होईल बघा, म्हणजे स्वर्ग पुन्हा काय होईल, दोन बोटं वरच उरणार आहे. बाकीचं ते काय वैयक्तिक गोष्टी आहेत. मग यांच्याशी काय लग्नाचा वाद झाला, मग तो कोर्टामध्ये गेला, अमुक गेला, हे सगळं आहे. पण भारतीय जनता पार्टी हे जे राजकारण करते, त्याचे जे धुरंधर नेते आहेत, म्हणजे महाभारत, रामायण याचे जे संदर्भ जे स्वतः देतात आणि पुन्हा वर सांगतात आम्ही काही संन्याशाची वस्त्र परिधान केलेली नाहीत, आम्ही राजकारण करतो आणि राजकारणामध्ये सगळं क्षम्य असतं. मग आता यांनी ज्या वेळेला धनंजय मुंडे हे ठाकरे सरकारमध्ये मंत्री होते त्यावेळेला रेणू शर्मा म्हणजे करुणा मुंडेंची बहीण, हिने असा आरोप केला होता की धनंजय मुंडे यांनी माझ्यावर बलात्कार केलेला आहे. ती तक्रार त्यांनी मागे घेतली, हा भाग वेगळा. पण त्या काळामध्ये चंद्रकांत पाटील हे किरीट सोमय्या आज जे फिरत आहे सगळीकडे marathwada मध्ये, ते वेगळा विषय, तो बोलू आपण नंतर. हे सगळे जे आहेत यांनी काय आरोप केले होते की यांचा राजीनामा घ्या, त्यांनी बलात्कार केलेला आहे, फलानं केलेलं आहे, सगळ्या maharashtraमध्ये निषेध केला होता धनंजय मुंडे. मग आता धनंजय मुंडे काय अजित पवारांकडे आले, मग ते शुद्ध झाले, मग ते सगळं त्यांना स्वीकारलं. मग धनंजय म्हणजे एकदम लाडका, गळ्यातला ताईत, किती सगळं झालं. हे जर प्रकरण झालं नसतं तर धनंजय मुंडे यांना अधिक म्हणजे अन्न व नागरिक पुरवठा मंत्री पद तर दिलेलं होतंच, म्हणजे भरपूर त्यांना दिलं गेलं असतं, परंतु त्यांना ते गमवावं लागलं. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे यांना भारतीय जनता पार्टीमध्ये घेतलं जाईल का?
हा कासलेंना ते समजायला पाहिजे. त्यांना अजिबात घेतलं जाणार नाही. आणि मुख्यमंत्री devendrafadanvis त्या अर्थाने तरी अजिबातच धनंजय मुंडे यांना एंटरटेन कदापिही करणार नाही, हेच खरं सत्य आहे. आता निदान तेवढं दिलासादायक वक्तव्य केलं म्हणून धनंजय मुंडे यांनी खरं तर रणजीत कासले यांचे आभार मानले पाहिजे. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.